ओळख इच्छुक उमेदवाराची या मालिकेत आज प्रभाग क्रमांक आठमधून इच्छुक असलेले भारतीय जनता पक्षाचे एक ज्येष्ठ आणि निष्ठावान कार्यकर्ते सदानंद जोशी देशपांडे यांनाच गोटूभाऊ म्हणून ओळखतात. त्यांची प्रभाग क्रमांक आठमधून निवडणूक लढवण्याची इच्छा आहे. गोटूभाऊ देशपांडे हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे एक ज्येष्ठ कार्यकर्ते असून भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत. जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन यांचे ते एक निष्ठावंत कार्यकर्ते असून जामनेर शहरात भारतीय जनता पक्षाच्या संघटन कार्यात त्यांचा मोठा वाटा आहे. वाडीकिल्ला येथील भवानी देवीच्या मंदिराच्या ट्रस्टचे ते एक सदस्य असून त्या ठिकाणी ते न दोन्ही नवरात्रीमध्ये सेवा देतात. जामनेर ब्राह्मण संघाचे ते एक प्रतिष्ठित कार्यकर्ते असून मतदारांची अशी इच्छा आहे की त्यांनी यंदाची निवडणूक प्रभाग क्रमांक आठमधून लढवली पाहिजे. जामनेर नगरपालिकेत ब्राह्मण समाजाला आजपर्यंत प्रतिनिधित्व न मिळाल्याने समाजबांधवांची अशी मागणी आहे की मंत्री गिरीशभाऊ महाजन यांनी गोटूभाऊ देशपांडे यांना प्रभाग क्रमांक आठमधून उमेदवारी द्यावी. देशपांडे यांना उमेदवारी मिळाल्यास प्रभागात भारतीय जनता पक्षाला चांगल्या प्रकारे मतदान होऊन ते विजयी होऊ शकतात असा विश्वास या प्रभागातील मतदारांनी व्यक्त केला आहे. देशपांडे हे सध्या इंदिरा लावणी माध्यमिक विद्यालयात कर्मचारी म्हणून सेवारत आहेत. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे ते निष्ठावान कार्यकर्ते असून भाजपच्या प्रत्येक कार्यात ते हिरिरीने सहभाग घेतात. प्रभाग क्रमांक आठ हा त्यांचा रहिवास असलेला प्रभाग असल्याने त्यांना निवडणूक लढवण्यास कोणतीही अडचण येणार नाही असे म्हटले जाते.